श्री गणेशाय नमः. परमहंस परिव्राजकाचार्य भगवान श्री श्रीधर स्वामी महाराज कृत आनंद तत्व मीमांसा. नमः शांताय दिव्याय सत्यधर्मस्वरूपिणे स्वानंदामृततृप्ताय श्रीधराय नमो नमः. भाग एकविसावा. यस्यानुवित्तः प्रतिबुद्ध आत्मास्मिन् संदेहे गहने प्रविष्टः स विश्वकृत स हि सर्वस्य कर्ता तस्य लोकः स उलोक एव. बृहदारण्यक उपनिषदामध्ये म्हटले आहे, देहात्मबुद्धी, विषयासक्ती, दुःखशोक दौर्बल्य, जन्ममरणादी अनेक अनर्थ परंपरारूप आत्मसंदेहामध्ये प्रविष्ट असलेला आत्मा वस्तुतः नित्य निर्विकार, अविनाशी, सदैव अद्वितीय, केवल एक आनंदरूप आहे. तो नित्य स्वमात्र असल्याने कोणाचाही यत्किंचितही संबंध त्याला स्पर्श करू शकत नाही. याप्रमाणे जो आपल्या स्वरूपाचा अनुभव घेऊन जागृत झालेला आहे, ज्याची अज्ञाननिद्रा जाऊन ज्यास आत्मसाक्षात्कार झालेला आहे, ज्यास आनंदघन स्वरूपाची प्राप्ती झालेली आहे, त्याच्या पक्षी अन्य सर्वांचा अभाव होऊन एक आनंदरूपच शिल्लक राहिलेले असते. तोच एकमात्र जगताचे सत्यस्वरूप झाल्यामुळे विश्वाचे अज्ञान मिटवून विश्वातील आसुरी शक्तींना नाहीशा करून अज्ञानामुळे प्रतीत होणाऱ्या दुःखसृष्टीचा विनाश करून स्वरूपबोधाने सृष्टी आनंदरूप करण्यासाठी त्याच्या योगानुसार सर्वसमर्थ होत असतो. अशा प्रकारे तो आत्मज्ञानी आनंदरूप सृष्टीचा निर्माता होय. याकरिता श्रुती म्हणते, स विश्वकृत सहि सर्वस्य कर्ता. तो विश्वकर्ता सर्व दैवी संपत्तींचा निर्माता होय. हे सर्व विश्व त्याचे आहे आणि तो सर्व विश्वाचा आहे. तेन कोर्हति स्पर्धितुम. यजुर्वेदात म्हटले आहे, त्याला विरोध करून पराभूत करण्याची शक्ती कोणामध्ये आहे? विश्वाच्या त्या सत्य स्वरूपाबरोबर कोण बरे स्पर्धा करू शकतो?
सर्वमाप्नोति सर्वं जयति. यजुर्वेदात म्हटले आहे, आत्मज्ञानी स्वसंभूत विश्वाला निजरूपाची प्राप्ती करून देण्याच्या कार्यामध्ये ज्या कशाची इच्छा करील त्या सर्वांची प्राप्ती त्याच्या सत्वबळामुळे होत असते. आत्मज्ञानाच्या विरुद्ध कितीही शक्ती देहाच्या आत बाहेर त्याला आपल्या स्वरूपज्ञानातून निर्माण झालेल्या शक्तींच्या सामर्थ्यातून आणि त्यातून होणाऱ्या संकल्पातून अडथळा आणण्याकरिता प्रवृत्त झाल्या तरी त्या सर्वांना ज्याप्रमाणे सूर्य अंधकाराला नष्ट करतो त्याप्रमाणे तो नष्ट करतो. सर्व तुषार एकत्र येऊन समुद्राला नष्ट करण्याकरता निघाले तर त्यांची जशी स्थिती होईल त्याचप्रमाणे या सर्व दुष्टशक्ती त्या सत्यस्वरूप आनंदरूप समुद्रामध्ये नष्ट होऊन जातील. प्रतिबोध विदितम मतममृतत्व हि विन्दते. आत्मना विन्दते वीर्यम विद्यया विन्दते मृतम. केनोपनिषदात म्हटले आहे, उपर्युक्त संकेतापासून उत्पन्न झालेले ज्ञानच सत्यस्वरूप आत्म्याचे वास्तविक ज्ञान आहे. या ज्ञानामुळेच जीव स्वरूपावस्थीरूप मोक्ष मिळवतो. जय जय रघुवीर समर्थ. श्रीकृष्णार्पणमस्तु. श्री गुरुचरणारविंदार्पणमस्तु.